नमस्कार, mahi's kitchenमध्ये आज मी भिजवलेल्या हरभऱ्याची उसळ बनवणार आहे. तर प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडतो की आज टिफिनसाठी काय द्यायचं, तर अशी झणझणीत चमचमीत अशी आज आपण उसळ बनवणार आहे. त्या अगोदर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आज रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी रात्रभर हरभरे भिजत घातले होते, तर मस्त असे भिजलेले आहेत. तर आपण हे भिजलेले पाणी काढूया. आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे जो हरभऱ्याला आंबूस वास असतो तो निघून जातो. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले तर आता आपण कुकरमध्ये शिजवणार आहे. कुकरमध्ये पाणी टाकायचं आणि धुतलेले हरभरे टाकूया. त्यामध्ये मीठ टाकूया, म्हणजे उसळ चवदार लागते. गॅसवर ठेवून 3-4 शिट्ट्या काढून घेऊया. कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेतल्यात. तर आता आपण बघूया हरभरा शिजलाय का. तर मस्त असा हरभरा शिजलेला आहे. तर आता आपण उसळ बनवायला सुरुवात करूया. तर कढई गरम करायला ठेवले आहे, त्यामध्ये आपण तेल टाकूया. तेल गरम झाले, त्यामध्ये आपण जिरे टाकूया. जिरे फुलले की आपण बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कोणत्याही उसळीमध्ये कांदा भरपूर घालायचा, त्यामुळे उसळ चवीला आणि खायला मस्त लागते. लगेचच आपण कढीपत्त्याची 4 पाने टाकूया आणि मस्त लालसर होईपर्यंत आपण कांदा परतून घेऊया. रंग बदललेला आहे तर त्यामध्ये आपण बारीक चिरलेलं टोमॅटो टाकूया. टोमॅटो तेलामध्ये मऊ होईपर्यंत आपण परतून घ्यायचं. तो मस्त मऊसूद झालेला आहे. तर त्यामध्ये आपण हिरवं वाटण टाकूया. सुकं खोबरं, कांदा आणि कोथिंबीर बारीक करून घेतला आहे ते टाकूया. ते तेलामध्ये छान परतलेले आहे. तर आता आपण सुके मसाले घालूया. कांदा लसूण मसाला, काळं तिखट आणि गरम मसाला टाकायचा. तिखट हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तेलामध्ये आपण मस्त परतून घेऊया मसाला. आता आपण हरभरा शिजवलेलं त्यामधलं थोडंसं पाणी टाकूया.
आपण तेल सुटेपर्यंत हे सर्व मसाले परतून घेऊया. मीठ टाकायचं, कारण हरभरा शिजवताना आपण मीठ टाकलं आहे, त्यामुळे मीठ थोडंसंच टाकायचं. तेल सुटेपर्यंत मसाला परतलेला आहे, तर त्यामध्ये आपण शिजवलेले हरभरे टाकूया आणि 4-5 मिनिट आपण परतून घ्यायचं. त्यामध्ये आपण 1 चमचा दाण्यांचा कूट टाकायचा. परतले आहे, त्यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. तर टिफिनसाठी अशी चमचमीत अशी हरभऱ्याची उसळ तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका.